रात्री चपात्या उरल्या होत्या, तर मी आज त्याचा नाश्ता बनवणार आहे. चपाती गरम करून घेतली. इथं चपात्या खरपूस अशा गरम करून घेतल्यात. नाश्ता बनवण्यासाठी तूप लागणार आहे, गूळ पण लागणार आहे. हे बघा गूळ आणि इथं तूप आहे आणि चपाती गरम होत आहे, बघू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चपात्या बारीक तुकडं करून टाकायचं आणि मिक्सरचं फिरवून घ्यायचं. आता बारीक करून घेऊ. तर आता मी ही वाटून घेणार आहे. गूळ, चपातीचं तुकडं घातलेत ह्याच्यात. आता ह्याला फिरवून घेऊ. तर झाला आपला नाश्ता तयार. तूप पण घातलंय, हलवून घेऊ याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल असला असेल तर सबस्क्राईब करा. कोणाकोणाला नाश्ता आवडतोय ती कमेंट करून सांगा असा नाश्ता. तर या नाश्ता करायला.